बेल आयकन क्लिक करा आणि मराठी कट्ट्याच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
महाराष्ट्राच्या हास्य जत्रेचं दुसरं पर्व सुरू होत आहे. पहिल्या पर्वाला खूपच उदंड प्रतिसाद मिळाला. आता तुम्हाला कसं वाटतंय की दुसरा पर्व सुरू होत आहे?
खरंच आनंद होतो. महाराष्ट्राच्या हास्य जत्रेचं दुसरं पर्व हे खरंच धमाल असणार आहे, कारण पहिल्या पर्वात जे मिसिंग होतं ती सगळी आग आता या दुसऱ्या पर्वात असणार आहे. म्हणजे आमचे Anshuman Vichare जे मध्ये मध्ये येऊन अशी एंट्री मारून गेले आणि आमचे अरुण दादा जे मध्ये मध्ये एंट्री मारून गेले ते आता फुल फ्लेश या पर्वात असणार आहे. त्यामुळे मला खात्री आहे हे पर्व सगळेजण खूप एन्जॉय करतील. आणि सोनी मराठीचे खरंच आधी जे सोमवार म्हणजे आधी जे 2 दिवस होतं ते आता 4 दिवस झाले, त्यामुळे I am quite sure की प्रेक्षकांना धमाल येणार आहे.
Yes yes yes. आणि कसं आहे माहिती आहे की मुळात पहिलं पर्व गाजल्यानंतर कसं असतं, जेव्हा एखादी फिल्म हिट असते त्याचा एक छोटा भाग असणं फार महत्त्वाचं असतं. तसा जेव्हा प्रोग्राम हिट असतो त्याचा आपण पुन्हा एकदा भाग होतो याच्यासारखा आनंद कुठलाच नाही. आणि जेव्हा एखादा कार्यक्रम हिट झाल्यानंतर त्याला जो प्रेक्षक वर्ग लाभतो आणि त्यात जर आपण काही योगदान देऊ शकलो तर त्याच्यासारखं म्हणजे मज्जाच नाही. आणि आज सोनी मराठीचा हा हास्यजत्रेचा कार्यक्रम जगभर बघितला जातो आणि सगळे
हो, कारण यूट्यूबवर त्याचे जवळजवळ मिलियन्सवर फॉलोअर्स गेले, सो that is creditable.
हो हो
आणि समीर आणि चौगुले म्हणाले, सॉरी, समीर आणि चौगुलेच करतो कारण त्याची स्क्रिप्ट असतो तोच. समीर आणि मी आमची जोडी एक नव्याने एक ऑडियन्सला म्हणजे पाहायला मिळाली ती आणि ती आवडतीये.
भावते. येस येस
हेही मला असं वाटतं की आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. म्हणजे बिंग अन आर्टिस्ट मला फार महत्त्वाचं वाटतं की सगळ्यांबरोबर काम करता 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 आपली एक जोडी एस्टॅब्लिश होते आणि ती लोकांच्या लक्षात राहते. तर हे माझ्यासाठी पण खूप छान आहे. जसं काही एक ठिकाणी मी आणि अंशू केलेलं आहे, मी आणि अरुणदादा केलेलं आहे, त्यामुळे आता एक समीर चौगुले आणि मी जोडी.
हो
आणि पुन्हा दुसऱ्या पर्वात अशी गंमत आहे की इतर जे कॉमेडियन्स आहेत राईट, त्यांच्याबरोबर पण आपल्याला परफॉर्म करायला मिळतं.
हो. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन म्हणजे नवीनच म्हणा आता सध्या 2 वर्ष सिनियर म्हणून आपण सिनियर, बाकी काय नाही. पण त्या नवीन लोकांवर काम करताना त्यांच्यातली जे पॉझिटिव्हिटी आहे ती आमच्याकडे आमच्याला काम करताना आम्हाला इतकं भावते ना, त्यांच्यातलं काय घेतलं पाहिजे काय नको किंवा काय आपण चुकतो हे सुद्धा अजूनही आम्हाला शिकायला मिळतं. आणि म्हणून त्या नवीन पिढीला thanks की त्यांच्यातला तो पॉझिटिव्हनेस आम्हाला मिळतो त्यांचा.
खरं आहे, खरं आहे, नवीन पिढीकडनं मिळतं.
हो, आणि ॲक्च्युली सोनी मराठीचा मी जाम आभारी आहे, कारण या स्टेजवरती या इकडे की कायम नवीन नवीन लोकांना इकडे चान्स दिला जातो. वेगवेगळ्या टॅलेंट ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे टॅलेंट काय आहे तुमचं नेमकं इकडं पारखण्याची हे जे काही चॅनल आता सुरू केलेलं आहे त्यामुळे जाम आवडेल. म्हणजे याच्यामुळे अनेक कॉमेडियन तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळाले आहेत आणि बरोबर
आणि गावोगावावरून इथे ऑडिशनसाठी मंडळी आली होती, तर मला खूप सरप्राईज झालं की बापरे, की किती वेगवेगळ्या ठिकाणाहून, म्हणजे आता आपल्या श्रमेश प्रथमेश जे गेल्या पर्वात होते किंवा गौरव वनिता ही जे विनर ठरली, की ही जी मंडळी ती कुठे कुठे होती ती अचानक आपल्याकडे एक रत्न सापडल्यासारखं फील आहे. त्यामुळे मला असं वाटतं की गावोगावून ही जी मुलं येत आहेत त्यामुळे एक वेगळा कॉमेडीचा जॉनर या शोमध्ये ॲड होतो असं मला वाटतं.
आणि वेगवेगळ्या भाषेचं जॉनर तिकडं येणार आहे, ते स्पेशली तुम्हाला बघायला भेटणार आहे, ते आम्ही त्यांच्याबरोबर असणारच आहे.
आणि तो जॉनर तुम्हाला जाणवणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट, विचारे यांनी काहीतरी पंच टाकला, बोला
अच्छा,
फालतू असंच काहीतरी असणार आहे.
तो जॉनर तुम्हाला जाणवणार आहे असं एक त्यांचा विकार पंच तरी टाकलेला आहे, त्याबद्दल खरंच त्याचं खूप खूप अभिनंदन.
त्याला सगळ्या बाबतीत घाई असते, त्याला ऐकायची घाई असते, बोलायची घाई, आणि घरी जायची तर सगळ्यात पहिली घाई असते.
तर एकंदर धमाल येणार आहे,
Thanks to Sony Marathi.
On screen तुम्ही धमाल करतच असता, ऑफ स्क्रीन म्हणजे ज्यावेळी तुम्ही इथे बसलेला असता किंवा बाहेर, तर तुम्ही काय मस्ती करताय?
वेड्यागत धमाल करतो आम्ही. आणि आम्हाला इतके आम्ही एकमेकांना ओळखतो ना, म्हणजे जरा बारीक कोणी हल्ला ना तरी कळतं की अरे ह्याच्या मनात काय चाललंय, त्याच्या मनात काय चाललंय.
काय रिॲक्शन काय चाललं?
म्हणजे आम्ही बऱ्याचदा आम्हाला बोलावं लागत नाही, आम्ही असं नजरेतून बोलतो.
आणि ते कसं आहे की आपण आता नवीन पर्व नवीन मुलांना सुरू झाल्यामुळे आम्हाला जजच्या खुर्चीत पण बसायला चान्स मिळाला.
असं
त्यामुळे ज्याची काढायची आहे काढण्यासाठी जो आपला प्लॅटफॉर्म आहे, तो प्लॅटफॉर्म मला मिळालेला आहे, त्याचा
अरे
तर एक मिनिट, एक बाईट चालू आहे.
आम्ही पुरेपूर वापर करतो.
मेन म्हणजे काय, इकडं आमच्याकडं नेहमी वेगवेगळ्या लोकांबरोबर काम करायला भेटतं ना, तर त्यांना आधीच कळतं ह्याच्या आला आत्ता काय खरं नाही, काय होणार ते स्पेशल बघूया याच्यानं, याच्यासाठी ती गंमत आम्हाला वेगळी वाटत असते.
हॅलो सर, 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 2 मिनिटं जरा शांत राहा, बाईट चालू आहे, माईकवर बोलू नका.
काय
एखादा किस्सा तुम्हाला असा सांगायला मग गमतीदार,
नाही, कायम किस्से असतात, रोज सतत किस्से करतात.
किस्सा म्हटलं तर रोजच किस्सा आहे. म्हणजे जत्रा आमच्यासाठी शूटिंग हाच एक किस्सा आहे. म्हणजे दररोज एका एका तासाला वेगवेगळे किस्से घडत असतात. म्हणजे ज्याच्यात आमचा अंशू असतो त्या किस्स्यामध्ये, आमचे अरुण काका असतात त्या किस्स्यामध्ये, मी स्वतः असते त्या किस्स्यामध्ये, कधी पॅडी, कधी समीर, पशा, हे सगळे एक एक वेगवेगळे किस्सेच आहेत की जे कमालीचे धमाल करतात. म्हणजे उदाहरणार्थ तुझ्या बिल्डिंगचं नाव काय रे? सांग ना तुझ्या बिल्डिंगचं नाव.
सी वूड
त्याच्या बिल्डिंगचं नाव आहे सी वूड, आणि त्यांनी टाईप करताना लिहिलं होतं सी फूड.
असं होऊ शकतं.
स्वतःच्या घरचा पत्ता कोणी चुकतं का? तर असे बारीक बारीक विनोद आम्हाला आमच्यातच मिळत असतात, त्यामुळे धमाल येते.
प्रेक्षकांना काय सांगाल?
काही नाही, छान हसत राहा, मजा करा, stay happy, God bless you all.
आणि कायम आता 4 दिवस तुम्हाला हे कार्यक्रम बघायला भेटणार आहे, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार.
मला असं वाटतं करेक्ट. आणि मला असं वाटतं की या धकाधकीच्या जीवनामध्ये खरं म्हणजे उत्तम औषध काय असेल ते म्हणजे हसणं, आणि ते फार कमी होत चाललेलं आहे. तर ते भरपूर असं लॉटमध्ये तुम्हाला सोमवार ते गुरुवार तुम्हाला देण्याचा प्रयत्न Sony Marathi करते, तो चान्स घ्यावा.
आणि सगळ्या रसिक प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे, यशाचे आणि प्रगतीचे जावो.
आणि मेन म्हणजे या 4 दिवसाचे कॉमेडी जावं.
या, thank you.
Thank you. Thank you.